शांतीचा आणि क्रांतीचा संदेश देणारे तथागत गौतम बुद्ध यांच्या प्रतिमेला हार अर्पण करण्यासाठी मी विनंती करतो आहे. या कार्यक्रमाचे सन्माननीय अध्यक्ष डी के सोनावणे साहेब, माजी न्यायमूर्ती, यांना मी विनंती करतो आहे, त्यांनी तथागत गौतम बुद्धांच्या प्रतिमेला, पुतळ्याला आपण पुष्पहार अर्पण करायचा आहे. या कार्यक्रमाच्या निमित्तानं उपस्थित असणारे सन्माननीय अरुण वाघ साहेब, बाबासाहेबांच्या अरविंद मोरे साहेब यांना देखील, गजानन आहिरे साहेब, विनोद शिंदे साहेब, अरविंद मोरे साहेब या सर्व मान्यवरांना मी विनंती करतो आहे, आपण विचारपीठाकडे यायचा. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेला हार अर्पण करत आहे सन्माननीय सुरेश सावंत साहेब, माजी न्यायमूर्ती, त्याचबरोबर सन्माननीय मान्यवरांच्या हस्ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेला हार अर्पण होत आहे.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, भारतीय संविधानाचा.
त्याचबरोबर या कार्यक्रमाचं दीप प्रज्वलन करण्यासाठी मी निमंत्रित करतोय सन्माननीय आश्लेषा जाधव ताई यांनी या कार्यक्रमाचं दीप प्रज्वलन करावं. सन्माननीय आश्लेषा जाधव ताई यांच्या हस्ते या कार्यक्रमाचं दीप प्रज्वलन होत आहे.
लाईव्हला स्टॉप कुठं करायचं दाखवा ना.
ज्योत दिव्याची स्वतः तेवते, जीवन इतरांचे प्रकाशमान करते, तेवत्या ज्योतीचा संदेश हा मोलाचा संदेश हा जीवनाचा आपल्याला देत आहे.
पुश म्हणतो ना आपण. लाईव्ह सुरू आहे, पण मध्ये थांबवायचं, चालू करायचं ते कुठे? हे फोटोग्राफर आम्हाला पण
सन्माननीय मानव अधिकार चळवळीच्या अभ्यासिका आश्लेषाताई जाधव यांच्याकडून या ठिकाणी दीप प्रज्वलन होत आहे. ज्योत दिव्याची स्वतः तेवते, जीवन इतरांचे प्रकाशमान करते. खऱ्या अर्थानं आश्लेषा जाधव ताई, शब्दांची पूजा करत नाही मी, माणसासाठी आरती करतो.
लायटर इकडे लायटर.
अरे शब्दांची पूजा करत नाही मी, माणसासाठी आरती करतो.
हे उदय,
अरे ज्यांच्या गावात सूर्य नाही त्यांच्या हातात मी उजेड देतो, त्यांच्या
चालू बंद चालू बंद इथं कुठं करायचं लाईव्ह मध्ये?
तुम्ही पॉज करू शकता, पॉज
हा, कुठे ते
हातात मी उजेड देतो.
पॉज.
कुठे?
चालू तर करा, चालू तर करा.
आदरणीय जाधव यांच्या हस्ते या
चालू आहे काय? चालू आहे.
फंक्शन
कार्यक्रमाचं दीप प्रज्वलन होत आहे. खऱ्या अर्थानं परिवर्तनाच्या प्रकाशाचे आणि या संविधान परिषदेचे आपण शिलेदार आहात, पहारेकरी आहात. या सर्व महापुरुषांच्याकडे आपल्याला एकच मागणं मागायचं आहे, छातीत निर्भय श्वास दे, साथीस धनगर हात दे, फुतकारणाऱ्या संकटांना ठेचणारे पाय दे, ठेचणारे पाय दे. हा
मामा चढ गेला काय?
जीवनाचा संदेश सन्माननीय देत आहेत सन्माननीय डी के सोनावणे साहेब, सन्माननीय सुरेश सावंत साहेब, सन्माननीय बी के बर्वे साहेब, सन्माननीय आश्लेषा जाधव साहेब, सन्माननीय डी एम चव्हाण मामा, त्याचबरोबर सन्माननीय अरुणजी केदारे साहेब, अरविंदजी मोरे साहेब या सर्व मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये या कार्यक्रमाचं दीप प्रज्वलन या ठिकाणी संपन्न झालेलं आहे.
ए उदय, हे पॉज दाख. चालू बंद कुठं करायचं?
अरुणजी वाघ साहेब यांना विनंती करतोय, आपण विचारपीठावर यायचं आहे.
हे उदय, इथं सांग ना यार,
ज्येष्ठ विचारवंत साहित्यिक अरुणजी वाघ साहेब,
पॉज कुठं करायचं?
परफेक्ट हो जाए ना. लाईव्ह करतो ना रे.
फक्त पॉज करायचं दाखवा मला, चालू बंद.
धन्यवाद. या कार्यक्रमाच्या दीप प्रज्वलनानंतर
चष्मा नाही ना भाई मला, चष्मा नाही ना मी
माणसातील माणूस, आंबेडकरी चळवळीतील युवकांचा डोंगरा एवढा आधार, माणसातील माणूस आंबेडकरी चळवळीतील युवकांचा डोंगरा एवढा आधार.
चष्मा नाही म्हणजे तुम्ही जेव्हा असता तर लाईव्ह आहे.